अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत असे साकडे नांदेड जिल्ह्यातील लोह्याचे राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी पांडुरंगाला घातले. चिखलीकर यांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले, त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली होती. देवेंद्र फडणवीस यांचे प्रमोशन झाले तर अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत असे साकडे घातल्याचे चिखलीकर म्हणाले.
विचारण्यात आला की अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत असं आपल्याला वाटते का? मी निश्चितपणाने त्याच्यावर माझं वैयक्तिक मत व्यक्त केलं की आज महायुतीचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब भक्कम पाठिंब्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं जर प्रमोशन होत असेल तर निश्चित दादा राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि कुठलाही कार्यकर्ता ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपला नेता उच्च पदावर गेला पाहिजे. तीच भावना माझी देखील दादाच्या संदर्भात आहे.